आपल्याला सगळ्यात मोकळं, सगळ्यात स्वतंत्र कोणत्या नात्याबरोबर वाटतं माहिती? मैत्रीच्या. आपल्या मैत्रिणीला किंवा मित्राला भेटून आल्यानंतर तो जो अनुभव आपल्या मनामध्ये राहतो तो या कवितेत मांडण्याचा प्रयत्न केलाय. कविता ऐकूया, मैत्रीच्या सोबतीत. कितीही म्हणा, कितीही म्हणा, काहीही म्हणा, पण मैत्रीच्या सोबतीत बरं वाटतं. आपलं बोलणं वागणं आपल्याला तात्पुरतं खरं वाटतं. बाकी आहेच सगळीकडे मुखवट्यांची गर्दी. मुखवटे काढून थकलेलं शरीर सोडून जगणं बरं वाटतं. सगळ्यांच्या अपेक्षा आणि स्वतःचे अनेक अपेक्षाभंग, या सगळ्यात निरपेक्ष, नियम नसलेलं मोकळं वागणं बरं वाटतं. <laughs> मैत्रीत ना कुठला नियम ना कुठलं बंधन. तिच्या खांद्यावर मन विसावताना खरंच बरं वाटतं. पुन्हा आपल्या रोजच्या जगात जाताना त्या क्षणांचं गाठोडं घेऊन परतीचा प्रवास करणं बरं वाटतं. काहीही म्हणा, मैत्री जगताना, मैत्रीचा हात हातात असताना जे सुख आपण अनुभवतो ना, ते खरंच खूप बरं वाटतं.